तुम्हाला अजून एक गोष्ट मी दाखवते की सगळ्या झाडांवरती ना बर्फ तयार झालाय. एकूण एक्सपेन्स होता वन डेचा.
हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही सगळ्यांनी बघितलं की आम्ही व्हेकेशनसाठी आलो आहोत ग्रेट वुल्फ लॉजला. तर कालच्या व्हिडिओमध्ये मी हॉटेल रूम दाखवली आणि आम्ही कुठे आलो आणि कसे पोहोचलो इथेपर्यंत ते पाहिलं. सो हा आहे पार्ट 2.
तर आता आम्ही ड्रेस चेंज करून आलेलो आहोत वॉटर पार्कमध्ये. तर ह्या साईडला बघा वॉटर पार्क, ते वेगळं प्ले स्ट्रक्चर आहे. या साईडला मस्त पूल आहे आणि तिकडच्या बाजूला वेव पूल आहे. इकडे मोठी स्लाइड आहे. मला माहिती नाही आवाज किती येतोय ते, पण the best part is हे जे सगळं वॉटर पार्क आहे ते एन्क्लोज आहे वर बघा. आणि इथे लिटरली गरमी होते, वॉटर पण गरम आहे आणि टेम्परेचर इथलं मेंटेन केलेलं आहे. आता आम्ही सगळे पण पाण्यात जाणार आहे. सियाना ऑलरेडी तिच्या फ्रेंड्स बरोबर गेली आहे आणि मी, चेतन आणि शौर्य पण आता पाण्यात जाणार आहे. शौर्य इकडे ये. तुला जायचं वॉटर पार्कमध्ये? शौर्याला पण हे वेस्ट घातलेलं आहे, सेफ्टी वेस्ट. आणि सगळ्या गोष्टी इथे अवेलेबल आहेत, टॉवेल मिळालेले आहेत. सो आता ह्याच्या पुढे मी फक्त तुम्हाला सगळं दाखवते आणि व्हॉइस ओव्हर करेन, ठीक आहे?
सियाना तर लगेचच तिच्या फ्रेंड्ससोबत पाण्यामध्ये गेली आणि ती स्विमिंग पण शिकते. सो तिला पाण्याची तशी फारशी भीती नाही आहे, पण शौर्य थोडा लहान पडतो. सो मी त्याच्यासोबत कॉन्स्टंट होते. त्याला पहिले पाण्याबरोबर जरा कम्फर्टेबल केलं आणि नंतर तर तो एन्जॉयच करायला लागला. इकडे तो स्लाईड वगैरे पण खूप छान एन्जॉय करत होता. मोठं प्ले स्ट्रक्चर होतं, तिथे मोठ्यांसाठी सुद्धा स्लाईड्स होते. मी सुद्धा ते स्लाईड्स केले, खूप मजा आली. खूप वर्षांनंतर मी असं एन्जॉय केलं. आणि इकडे आम्ही सगळे फ्रेंड्स एका साईडला बसलो होतो आणि मुलांकडं आमचं लक्ष ठेवणं चालू होतं. मुलं याच समोरच्या पूलमध्ये खेळत होती, सो ते पण एन्जॉय करत होते आणि आम्ही सुद्धा आमच्या फ्रेंड्सबरोबर एन्जॉय करत होतो.
कसं वाटलं चेतन?
खूपच भारी आहे यार, म्हणजे it's unbelievable.
आणि बाहेर एवढी थंडी आहे,
बाहेर 1 डिग्री टेम्परेचर आहे आणि इथे लिटरली म्हणजे 25 डिग्री पाण्याचं टेम्परेचर आहे. इथे काहीही थंडी पण वाजत नाहीये. असं वाटतंय आपण कुठेतरी ट्रॉपिकल एरियामध्ये आलोय.
हो ना, उन्हाळा चालू असल्यासारखं वाटतं.
उन्हाळा चालू आल्यासारखं वाटतंय. क्रेझी. पोरं तिकडे खेळतायत मस्त.
सो बरेच वेळा आम्ही सगळ्यांनी ठरवलं की ओके चला चला आता रूममध्ये जाऊया, पण कुणाचंच मन भरत नव्हतं. सगळ्यांना मस्त अजून एन्जॉय करायचं होतं. सो कुठल्याही वॉटर पार्कमध्ये तुम्ही जर पाहिलं तर तिथे वेव पूल हा असतोच, तर ह्यासुद्धा वॉटर पार्कमध्ये होता आणि आम्ही सगळ्यांनी मस्त एन्जॉय केलं वेव पूलमध्ये. लहान मुलांनी तर खूप जास्त छान एन्जॉय केलं. सिया पण एन्जॉय करत होती. I think मी शौर्यला घेऊन साईडला उभी होते कारण की तो थोडासा घाबरत होता.
मुलांचं खेळणं संपतच नाही आहे. आम्ही मात्र खेळून दमलो. आता साईडला येऊन चेअरवर बसलोय आणि इथे ना तुम्ही फूड वगैरे पण ऑर्डर करू शकता. सो आम्ही मुलांसाठी किड्स मील ऑर्डर केलेलं आणि मोठ्यांसाठी पण काय काय गोष्टी ऑर्डर केलेल्या, फ्रेंच फ्राईज वगैरे. आणि हवं असेल तर तुम्हाला ज्यूस वगैरे ते पण सगळे अवेलेबल आहे. तर सगळं ऑर्डर केलं. मोठे सगळे आम्ही इथे बसून मस्त खाणं पिणं एन्जॉय करतोय. मुलांना पहिले खायला घातलं आणि परत मुलं खेळायला गेले. आता थोड्या वेळाने त्यांना बोलवून आणायचं, कारण की गेले 4 तास आम्ही इथे खेळतोय पाण्यामध्ये. सगळ्या गोष्टी एक्सप्लोअर केल्या. सियाना शौर्य एवढं एन्जॉय करतात ना, मला वाटलं पण नव्हतं एवढं एन्जॉय करतील. खूप छान प्लॅनिंग झाली आमची. सगळे फ्रेंड्स पण आहेत तर मजाच येते. आणि थोड्या वेळाने आता त्यांना रूमवरती घेऊन जाणार, मग परत आंघोळ वगैरे करावी लागेल, कारण की हे पाणी सगळं क्लोरीनचं असतं. सो मुलांना आंघोळ वगैरे करून मग जेवणाचा प्लॅन तर तो काय.
जसं मी आधीसुद्धा बोलले की ग्रेट वुल्फ लॉजमध्ये बऱ्याचशा वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज आहेत. हा जो एरिया आहे या एरियामध्ये वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज सतत चालू असतात आणि तिथे वॉटर पार्कसुद्धा आहे. सो आम्ही 4 ते 5 तास वॉटर पार्क एन्जॉय केलं आणि त्यानंतर इथे चालू होती डान्स पार्टी. तर डान्स पार्टीसाठी आम्ही सगळ्या मुलांना घेऊन इथे आलो. मी म्हणेन सगळ्या मॉम्सनी आणि सगळ्या किड्सनी खूप छान डान्स पार्टी एन्जॉय केली. आणि इथे स्टेजवरती हे आपल्याला डान्स म्हणजे काय म्हणूया ॲक्शन्स वगैरे आपल्याला दाखवत असतात ते आणि तसं आपण बघून करायचा डान्स. तर लहान मुलं तर खूप एन्जॉय करतात आणि मोठेसुद्धा.
सकाळ झालेली आहे आणि आता बाहेर वातावरण बघा. उठल्या उठल्या मी पहिल्यांदा सगळे पडदे वगैरे सरकवले आणि बघितलं बाहेर तर मस्त धुकं पडलेलं आहे आणि ढग तर इथे कायमच खाली असतात. सो छान वेदर आहे. आणि मोबाईलमध्ये चेक केलं तर 1 डिग्री दाखवत होतं, तर बाहेर भरपूर थंडी आहे, पण आतमध्ये असं काहीच जाणवत नाही, कारण की हीटर्स वगैरे चालू असतात. आणि सियाना शौर्यचं आता आवरून दिलेलं आहे, आम्ही दोघांनी पण थोडं आवरलेलं आहे. उठून आम्हाला 1 तास असं झाला असेल. आता चाललो आहोत आम्ही ब्रेकफास्टला आणि ऑलरेडी आम्ही ब्रेकफास्ट पेड होता आमचा, म्हणजे जेव्हा ऑनलाईन तिकीट्स वगैरे बुक केले होते तर तेव्हा आपण ब्रेकफास्टचे पण एक्स्ट्रा पैसे भरलेले आहेत.
हो, एक्स्ट्रा पैसे भरलेले.
हां, तर हे जे आम्हाला सगळं रिसॉर्टचा एकूण एक्सपेन्स होता वन डेचा, तर तो होता चेतन किती सांगा?
अराउंड $300 झाला इन्क्लुडिंग ब्रेकफास्ट.
हां, तर मी म्हणेन की छान आहे. जर का तुम्हाला सगळ्या फ्रेंड्ससोबत वगैरे यायचं असेल तर नक्की तुम्ही येऊ शकता. पण ना ह्यांच्या म्हणजे डील्स पण चालू असतात खूप सारे, तर तुम्ही ते सुद्धा ट्राय करू शकता.
या
म्हणजे आता कसं सुट्ट्या चालू आहेत thanks गिविंगच्या वगैरे, खूप जणांना हॉलिडेज आहेत, तर त्यामुळं आत्ताचे जे किमती आहेत त्या खूप जास्त म्हणजे ओके आहेत मी म्हणेन, ह्याच्यापेक्षा पण स्वस्त असतात. सो तुम्ही नक्की जर कोणी प्लॅन करणार असेल ह्या एरियामध्ये राहणारं किंवा जवळपासचं किंवा फॉर that matter कुठूनही, तर तुम्ही नक्की डील्स चेक करा, कारण की खूप स्वस्त स्वस्त पण मिळतं कधी कधी. आणि जर का तुम्ही स्टे करणार असाल इथे तर काय होतं की तुम्हाला बाकीच्या सगळ्या ज्या ॲक्टिव्हिटीज आहेत इथल्या, म्हणजे जसं की वॉटर पार्क वगैरे, हे सगळं free होऊन जातं. आणि जर का तुम्हाला राहायचं नसेल तर तुम्ही वन डे तिकीट काढून पण येऊ शकता. पण मला वाटतं की राहणंच बेटर आहे, कारण की
या, कारण वन डे तिकीट ऑलमोस्ट $100 पर हेड आहे आणि जर तुम्ही चौघ जण येणार असाल तर $400 तिथंच गेले, right? So it's better to stay आणि एन्जॉय.
या मला पण असं वाटतं. आणि मग नंतर आपल्याला शॉवर्स वगैरे, रूम चेंजिंग रूम म्हणजे चेंज करण्यासाठी वगैरे सगळंच मिळतं ना.
हो, सगळाच फायदा होता. हो, आणि थोडी रेस्ट होते, कारण पाण्यात पोरांनी खेळल्यानंतर खूपच दमायला होतं.
हो,
सो त्यामुळे रेस्ट करायला थोडंसं काहीतरी पाहिजे.
शौर्याचं काय चालू आहे मी बघत होते. पण चला, ब्रेकफास्टची वेळ आहे I think 10 वाजेपर्यंत ना.
11 वाजेपर्यंत आहे, तर पटकन ब्रेकफास्ट करून 11ला चेकआउट आहे, तर चेकआउट करू.
येस. आणि सियाना आणि शौर्याला पण आम्ही सगळ्यांनी आता हे बेल्ट्स लावलेले आहेत. मी म्हणलं काल ना आम्ही पूर्ण वेळ वॉटर पार्कमध्येच खेळत होतो मोस्टली, आणि संध्याकाळी थोडेसे इव्हेंट्स अटेंड केले, पण फोटो काढायला वेळच मिळाला नाही.
हो,
सो मी म्हणलं की चला आज थोडेसे आपण सगळेजण हे वुल्फवाले इयर्स घालू आणि फोटो काढू, काहीतरी मजा थोडी आणि आठवण पण राहते आपल्याकडे. सो आमच्या ऑलरेडी फ्रेंड्सचा मेसेज आलेला की ते गेलेले आहेत ब्रेकफास्टच्या तिथे. आता ह्याचं कुठे गेलं ते घाला ना त्याला पण.
आहे इथं, हे काय त्यांनी काढतोय तो.
हां ठीक आहे. हां, तर आमचे ऑलरेडी फ्रेंड्स गेलेले आहेत ब्रेकफास्टच्या इथे, मेसेज आलेला. सो आता आम्ही पण निघतोय.
चल शौर्य.
ते बघ balloons, do you see the balloons? चालायचं.
चला.
आणि काल इथे किती गर्दी होती, चालायला जागा नव्हती ना.
हो,
संध्याकाळी आपण बघत होतो तेव्हा, म्हणजे मी व्हिडिओमध्ये पण दाखवलं होतं तेव्हा खूप गर्दी होती, पण आता बघितलं तर मोकळा आहे कॉरिडॉर सकाळी सकाळी. आता हे लोक चेकआउट करतात, म्हणजे आत्ता असलेले, आणि मग दुसरे लोक चेक इन करतात. आता इकडे योगा क्लास चालू आहे. काल डान्स पार्टी चालू होती, आज योगा क्लास. सियाना, जायचं का योगा करायला? पहिले खाऊन घेऊ आणि मग जाऊ. ओके. बटर ते मेल्ट झालं का जरासं?
Thank you, Mommy.
हं, हे घे. खा, बस. ओके, बस सियाना.
मी दिवाणांसोबत आहे.
Trying to get a game.
Divansh, I have to be with you.
Sure. काय काय घेऊन आले? काय काय यमी घेऊन आले? आता मी ब्रेकफास्ट करतोय आणि मी फूड तर तुम्हाला दाखवलंच, खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारचं फूड आहे ॲक्च्युली ब्रेकफास्टला. म्हणजे मी म्हणेन खूप सारे आयटम्स आहेत ना चेतन?
भरपूर आयटम आहे, 50 एक आयटम आहे.
हो, 50 वगैरे असतील. तर बुफेच्या तिथला video मी अजून नाही केलेला, बघू जमलं तर जाताना करेन मी, कारण की माझ्या हातामध्ये एवढ्या प्लेट्स होत्या आणि चेतन मुलांकडे बघत होते, सो मला फिल्मिंग करायला तिथे जमलं नाही. बट खूप छान छान डिशेस आहेत काय काय, आणि लहान मुलांसाठी पण खूप प्रकार आहेत. कपकेक्स आहेत, त्याच्यानंतर मफिन्स आहेत, त्यानंतर फ्रेंच टोस्ट आहेत, त्याच्यानंतर पॅनकेक्स आहेत, खूप काय काय गोष्टी आहेत.
पॅनकेक, स्क्रॅम्बल्ड एग आहे,
या स्क्रॅम्बल्ड एग आम्ही तर म्हणजे आम्ही मेड टू ऑर्डर एग्ज घेतले, तर मी व्हेजी ऑमलेट घेतलं होतं, एवढं मस्त होतं, फुल ऑफ व्हेजिटेबल, एकदम बेस्ट ब्रेकफास्ट. आणि आता म्हटलं थोडंसं आता इथे आलोच आहे तर <laughs> जरासं गोड काहीतरी खाऊया म्हणून फ्रेंच टोस्ट खाते.
इंडल्ज.
सिरप बघू टेस्ट करून कसं लागतंय ना. मस्त आहे, गरम गरम खायला पाहिजे ना. मी पहिले ऑमलेट एकदम गरम गरम खाल्लं, एवढं टेस्टी लागलं, भारी, भूक पण लागलेली भरपूर.
ब्रेकफास्ट झाल्यानंतर आमची चेकआउट प्रोसेस चालू होती. चेतन सामान वगैरे गाडीमध्ये लोड करत होते, पण तोपर्यंत इथे सगळी मुलं या वुल्फ कॅरेक्टरला भेटण्यासाठी खूप एक्सायटेड होती. त्याचबरोबर इथे क्रिसमस डेकोरेशन पण खूप छान केलं होतं. इथे छानशी अशी रेनडियर फॅमिली वगैरे त्यांनी फॉर्म केली होती, लाईट्स लावले होते, इथे बेअर्स होते. असं मुलांना खूप मजा आली. फोटो पण आम्ही खूप काढले मुलांचे आणि आम्ही सगळ्यांनीच एकूण हा स्टे जो होता तो खूप छान एन्जॉय केला. आणि मुख्य म्हणजे मुलांनी तर एन्जॉय केलाच, बट त्याचबरोबर पेरेंट्सनी पण तेवढाच एन्जॉय केला, कारण की आम्हाला एकमेकांबरोबर गप्पा मारायला एवढे वर्षांनी आम्ही असं एकत्र आलो होतो, तर खूप छान वाटत होतं. आम्हाला सुद्धा आमचा टाईम छान स्पेंड करता आला आणि मुलांनी तर केलाच, कारण की एवढ्या सगळ्या ॲक्टिव्हिटी मुलांसाठीच तर होत्या.
ओके, तर आता आमची ट्रिप संपलेली आहे आणि सगळेजण ऑलरेडी कारकडे गेलेले आहेत. आम्ही इथे आता मस्त सगळ्यांनी फोटो काढले, family photo, friends group photo काही म्हणू शकता. खूप मजा आली आणि छान हा बॅकग्राऊंड होता. आणि तुम्ही बघू शकता ग्रेट वुल्फ लॉज आहे, तर ह्यांनी केवढे मोठे मोठे इथे वुल्फचे स्ट्रक्चर्स लावलेले आहेत. खूप मस्त दिसतं, एकदम ग्रँड एंट्रन्स आहे. आणि जेव्हा आम्ही आलो तर तेव्हा सुद्धा बघून मला खूप छान वाटलेलं की असा एवढा ग्रँड एंट्रन्स. तर चलो bye bye Great Wolf Lodge. आणि तुम्हाला अजून एक गोष्ट मी दाखवते की सगळ्या झाडांवरती ना बर्फ तयार झालाय आणि आता हळूहळू जसं टेम्परेचर इन्क्रीज होत आहे तसं पाणी टपकतंय झाडांवरनं, कारण की म्हणजे जो बर्फ झालेला असतो तयार झाडावरती तर तो मेल्ट होऊन जातो आणि सगळं पाणी पडतंय. मी तुम्हाला दाखवते. इथे दिसत असेल तुम्हाला की बर्फ झालेला आहे, पाण्याचे जे थेंब आहेत ते, आणि हळूहळू एक एक मेल्ट होत आहेत आणि खाली पडतायत. असं वाटतंय पाऊसच पडतोय, पण खूप सुंदर दिसतंय हे. आत्ता असं मला कळत नाहीये व्हिडिओमध्ये कसं दिसतंय, पण कॅमेरामध्ये तर खूप छान दिसतंय. आणि थोडा किंचित पाऊस पण आहे. हा इकडे रोड जातोय असा, आणि खाली बघितलं तर सगळी येलो कलरचे पानं पडलेली आहेत झाडाची. झाडाला खूप कमी पानं शिल्लक राहिलेली आहेत. तर या सगळ्या गोष्टी बघायला खूप छान वाटतात, म्हणजे मला तरी पर्सनली खूप जास्त आवडतात. हा एंट्रन्स जिथून आपण एंटर केलं, इथे आता आम्ही फोटो सेशन केलं आणि आता या साईडला आहे पार्किंग. तर मला माहिती नाही आता चेतननी कुठे गाडी लावलेली आहे, कारण की आम्ही सामान लोड केलं आणि मग नंतर त्यांनी कार पार्क केली. कुठेच मला दिसत नाही आहे चेतन, कुठे गेले काय माहिती. या पार्किंग लॉटमध्ये आहेत का नाही ते पण मला माहिती नाही आहे ॲक्च्युली. सो आता शोधणं कठीण आहे. मी चेतनना फोन करते. फायनली गाडी सापडली आहे मला. हो.
मला एकदम कळेच ना कुठे लावली गाडी.
हो, कारण काल वेगळे.
काल आपण वेगळ्या ठिकाणी लावलेली ना.
हा हा, मग सामान भरायला परत आणलेली आणि मग परत इकडे हा.
तेच तर. चला मी बसते आता.
हो.
जॅकेट काढून ठेवतोय ना आता मग परत हे.
हो.
आणि इथे सियाना शौर्य बसले.
Daddy gave us frozen gummy bears. Yeah, we can smash
frozen.
हो, खरंच दगडच झालाय.
हो, एवढी थंडी आहे तर मग फ्रीज तर झालेच असतील.
हो, एवढी थंडी आहे. हो, गाडीतच राहील ना ते. पाण्याचं पण जरा सावकाशच उघडं झाकण.
हो, पाण्याचे पण बर्फच होऊन गेला असेल.
and
हो,
किती मज्जा आली ना पण.
खूप मज्जा आली.
तेच मी आता असं हे करत होते.
gummy bear frozen.
देते देते. आता मी असं तिथे उभी होते आणि असं मी समराईज करत होते ट्रिप. तर मला आपण किती असं विचार करत होतो जायचं की नाही, काय करायचं, एवढी थंडी सहन होईल का वगैरे वगैरे, बऱ्याचशा गोष्टी होत्या आपल्या डोक्यामध्ये.
हा हा.
बट बरं झालं की फायनली आपण डिसिजन घेतला आणि इथेपर्यंत आलो. पण हा जो व्लॉग आहे ग्रेट वुल्फ लॉजचा, तर तो मी इथेच एंड करते. खूप मजा केली आम्ही सगळ्यांनी आणि I hope की तुम्हाला पण हा video बघायला आवडला असेल. जर video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी 10:30 वाजता. तोपर्यंत तुमची Bye.
Bye.